Welcome back to Snehdip channel. आज आपण आलोय दुर्गा टेकडीला.
नमस्कार मंडळी, आज आपण दुर्गा टेकडी एक्सप्लोअर करणार आहोत. आम्ही इथे पोहोचलो आहोत दुर्गा टेकडीच्या पायथ्याशी. इथे येताना निसर्गाचे सौंदर्य आणि शांतता अनुभवायला मिळते. इथला शांतीचा अनुभव मनाला खूप प्रसन्न करणारा आहे. इथे जाताना स्पोर्ट्स शूज किंवा कम्फर्टेबल चप्पल नक्की घालून जा, कारण की चढ असल्याने याचा उपयोग तुम्हाला नक्की होईल. त्याचप्रमाणे तुम्ही पाणी देखील स्वतःसोबत ठेवा. दुर्गा टेकडीच्या सुरुवातीला पाणी पिण्याची सोय आहे, परंतु वर जसे चढत जाल तसे ऑप्शन्स कमी होत जातात. इथे प्रौढांसाठी तिकीट 10 रुपये आहे, तसेच 3 वर्षाच्या वरच्या मुलांसाठी तिकीट 5 रुपये आहे. इथे एक सुंदर तलाव आहे, ज्यामध्ये बदक पोहण्याचा आनंद घेताना दिसतात. दुर्गा टेकडीवर 1,60,000पेक्षा जास्त झाडे लावलेली आहेत आणि यामध्ये सुबाभूळ, नीम, गिरीपुष्प अशा अनेक प्रकारच्या झाडांची लागवड देखील आहे. तिथेच दोन चुणचुणीत खारी एकमेकांशी खेळत होत्या. हे पाहणं म्हणजे अधिरासाठी सगळ्यात आनंदाचा क्षण होता. त्यांच्या लहानशा उड्या, शेपट्याने खेळणे, एकमेकांना गमतीशीर पद्धतीने पकडण्याचा प्रयत्न करणे, हे सगळं पाहून मन अगदी ताजंतवानं झालं. निसर्गाच्या सानिध्यात असे निखळ आनंदाचे क्षण मिळणे ही खरंच एक सुखद अनुभूती आहे. फायनली ज्याची वाट पाहत होतो त्या ठिकाणी पोहोचत आलो आम्ही. इथे लहान मुलांना खेळायला झोके, घसरगुंड्या, चढाईसाठी लहान भिंती, स्विंग्स, सीसॉ अशा बऱ्याच प्रकारची खेळणी आहेत. त्याचप्रमाणे निसर्गाच्या कुशीत असलेले दुर्गा माता मंदिराला सुद्धा भेट द्यायला विसरू नका. आजच्या धावपळीच्या जीवनात कुटुंबासोबत वेळ घालवणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी हे ठिकाण उत्तम आहे. आता तुम्ही देखील कुटुंबासोबत इथे जायचा प्लॅन नक्की करा आणि कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Till then take care and bye.